नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम स्पर्धा परीक्षा करत असलेल्या सर्व विद्यार्थी वर्गास इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. बघा मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालयकडून सरळसेवा भरती 2025 जाहीर झालेली आहे. आता धर्मादाय आयुक्तालयाबद्दल बरेच असे विद्यार्थी आहेत की त्यांना धर्मादाय आयुक्तालय जे काय आहे त्याच्याबद्दल माहिती नाही, ते काम काय करतं, त्यांच्या जबाबदाऱ्या काय असतात. आता निरीक्षक पदाची जे काय गडगंज या ठिकाणी रिक्त पदांची भरती या आयुक्तालयामार्फत आपल्याला एक सुवर्णसंधी म्हणून भेटलेली आहे. परंतु मित्रांनो, हे निरीक्षक पद कोणत्या ठिकाणी काम करतं, त्याच्या जबाबदाऱ्या काय आहेत, त्याचे कर्तव्य काय आहेत, त्याचे अधिकार काय आहेत, ते याच्याबद्दल हा एक छोटासा व्हिडिओ या ठिकाणी मी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला एक उदाहरण सांगेन. आपल्या महाराष्ट्रातील जो काही अहिल्यानगर जिल्हा आहे आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एक शनी शिंगणापूर नावाचं एक गाव आहे आणि त्या ठिकाणी शनी देवस्थान आहे आणि त्या देवस्थानमध्ये देवस्थानचं एक ट्रस्ट होतं. बघा, मी ही गोष्ट किंवा हे तुम्हाला एक ताजं उदाहरण का देत आहे की आत्ता मागच्या काही काळामध्ये जे काही ते ट्रस्ट होतं ते ट्रस्ट मुख्यमंत्री साहेबांकडून ते बरखास्त करण्यात आलेलं आहे. तर मग त्याच्याशी निगडीत हे जे काय धर्मादाय आयुक्तालय आहे किंवा धर्मादाय हा जो काही विभाग आहे तो काम करत असतो. बघा मित्रांनो, त्यामुळेच मी एक ताजं उदाहरण त्या ठिकाणी दिलं. आणि मग प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी या धर्मादाय आयुक्तालयाची कार्यालय आहेत आणि त्या कार्यालयामध्ये सहाय्यक आयुक्त म्हणून या ठिकाणी काम पाहतात आणि त्यांच्या अंडर हे निरीक्षक जे पद आहे ते काम पाहत असतात. मग हे निरीक्षक पद जे आहे त्यांच्या जबाबदाऱ्या आणि अधिकार काय आहेत ते आपण थोडक्यात पाहून घेऊया. बघा, त्याकरताच हा व्हिडिओ आणि आजचं सेशन या ठिकाणी आपल्याला माहिती व्हावं म्हणून आपण हे आयोजित केलेलं आहे किंवा घेत आहोत. बघा मित्रांनो, त्या अगोदर तुम्हाला एक गुड न्यूज सांगतो की इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती, बघा मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आणि इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही जर या पदाची तयारी करत असाल तर बघा मित्रांनो, कॉमन सिलेबसवरती एक बॅच या ठिकाणी मी अनाऊन्स करतो. ही बॅच बघा मित्रांनो, 2499 रुपयाची बॅच आपल्याला फक्त 999 रुपयामध्ये या ठिकाणी देत आहोत. आणि यामध्ये बघा, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच असल्यामुळे तुम्हाला PDF स्वरूपात नोट्स या ठिकाणी भेटतील. 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे. 1 वर्षाच्या व्हॅलिडिटीमध्ये तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाईम, तुम्ही कितीही वेळा ते व्हिडिओ पाहू शकतात आणि तुमचा जो झालेला अभ्यास आहे तो अभ्यास पडताळा करण्यासाठी 100+ टेस्ट या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्याल मी तुमच्याकडून अशी अपेक्षा करतो. बघा मित्रांनो, तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप ओपन केल्यानंतर त्यामध्ये सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती 2025 या नावाने ही बॅच आहे. 999 रुपयाला बॅच आहे. तुम्हाला जर काय अडीअडचणी आल्याच ही बॅच घेण्यासाठी तर आमचा एक हेल्पलाईन नंबर आहे 9226018181 या क्रमांकावरती आपण संपर्क करून या बॅचबद्दल संपूर्ण माहिती घ्या आणि अभ्यास करा. अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा मित्रांनो, त्याकरता सराव होणंही खूप गरजेचं आहे, म्हणून 100+ टेस्ट या ठिकाणी दिलेले आहे. जास्त वेळ न घेता बघा मित्रांनो, आपण पुढे जाऊया. आता बघूया धर्मादाय आयुक्तालय. धर्मादाय आयुक्तालयाची स्थापना कधी झाली, त्याचा उद्देश काय आहे, त्याच्याबद्दल एक थोडक्यात माहिती सांगतो. धर्मादाय आयुक्तालयाची स्थापना ही Bombay public trust 1950 अंतर्गत या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बॉम्बे पब्लिक ट्रस्ट अंतर्गत ही स्थापना झाली. राज्यातील सार्वजनिक धर्मादाय संस्था, बघा कोणत्या कोणत्या संस्था येतात या ठिकाणी बघा, सार्वजनिक धर्मादाय संस्था, मंदिरे, बघा आपल्या गावाकडे जेवढे मंदिर आहेत, नावाजलेली मोठी मोठी मंदिरं असतील, त्यांचे ट्रस्ट असतात, असे मंदिर या ठिकाणी नोंदणीकृत मंदिर या ठिकाणी येतात. त्यानंतर मठ येतात, मठ, त्यानंतर वाडे, त्यानंतर मस्जिदी, त्यानंतर गुरुद्वारे, चर्च, तसेच सामाजिक व शैक्षणिक ट्रस्ट, सामाजिक व शैक्षणिक ट्रस्ट या ठिकाणी याच्यामध्ये सुद्धा येतात. बघा सामाजिक आणि शैक्षणिक ट्रस्ट सुद्धा या ठिकाणी येतात. शैक्षणिक संस्था, मोठे मोठे शैक्षणिक संस्था ज्या गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करतात, शिक्षण देतात, अशा शैक्षणिक संस्था सुद्धा या ठिकाणी येतात. याची पारदर्शक व्यवस्थापन करणे हा उद्देश ठेवून धर्मादाय आयुक्तालयाची स्थापना बघा Bombay public trust act 1950 अंतर्गत या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बघा आता मित्रांनो, तुम्हाला जो काही उद्देश आहे त्यावरून बऱ्यापैकी गोष्टी क्लिअर झालेल्या असतील. बघा आता ह्याची संरचना या ठिकाणी कशा पद्धतीने करण्यात आलेली आहे, रचना कशा पद्धतीने, रचना समजल्याशिवाय तुम्हाला आपण निवड झाल्यावरती काम कुठल्या स्तरावरती करणार आहोत हे तुमच्या लक्षात येणार नाही. बघा त्याकरता संरचना लक्षात असून द्या. रचना, जे हेडक्वार्टर आहे आयुक्तालयाचं हेडक्वार्टर मुंबई या ठिकाणी आहे. मुंबई या ठिकाणी मुख्य कार्यालय आयुक्तालयाचं आहे. आता आयुक्त धर्मादाय आयुक्त म्हणून या ठिकाणी या नावाने ओळखले जातात. Charity commissioner of state of Maharashtra, ठीक आहे, हे प्रमुख अधिकारी असतात आणि यांच्या अंडर पूर्ण राज्याचा कारभार या ठिकाणी पाहिला जातो. त्यानंतर बघा विभागीय, प्रांतीय आणि जिल्हा स्तरावरती सहाय्यक धर्मादाय आयुक्त आणि निरीक्षक या ठिकाणी नेमलेले असतात. आता याच्यानंतर हे चॅरिटी कमिशनर जे असतात, चॅरिटी कमिशनर चॅरिटी कमिशनर आणि त्यानंतर त्यांच्या अंडर सहाय्यक आयुक्त म्हणून या ठिकाणी नेमलेले असतात. सहाय्यक आयुक्त हे प्रत्येक विभागावर काम करत असतात. प्रशासकीय विभाग आपल्या महाराष्ट्रात जेवढे आहेत तेवढे सहाय्यक विभागीय आयुक्त असतील. आणि त्यानंतर प्रांत, प्रांत म्हणजे प्रांत, त्याच्यानंतर 2-3 जिल्ह्यांचं मिळून एखादा प्रांत या ठिकाणी तयार केलेला असेल बघा. आणि त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक जिल्हा स्तरावरती सहाय्यक धर्मादाय आयुक्त या ठिकाणी असतो. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यावरती विभागीय स्तर झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यावरती सहाय्यक विभागीय आयुक्त धर्मादाय नेमलेला असतो आणि त्याच्यानंतर त्यांच्या अंडर निरीक्षक म्हणून हे पद या ठिकाणी नेमलेलं असतं. ठीक आहे, आता तुम्हाला रचना बऱ्यापैकी समजलेली असेल, पुढे जाऊया. बघा आता यांची सामाजिक भूमिका कशा पद्धतीने असते. सामाजिक भूमिका ह्या अधिकाऱ्यांची किंवा ह्या विभागाची सामाजिक भूमिका पारदर्शकता आणि उत्तरदायित्व. बघा पारदर्शकता आणि उत्तरदायित्व, आता ह्या कोणत्या गोष्टीमध्ये पारदर्शकता आणि उत्तरदायित्व असणार आहे हे अगोदर लक्षात घ्या. तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे तुमचं चर्च असेल, तुमचं मंदिर असेल, तुमचं ट्रस्ट असेल, तुमची शैक्षणिक आणि सामाजिक संस्था असेल, असे जे काही संस्था आहेत तुम्हाला पहिले सांगितल्याप्रमाणे त्यांच्याबाबत लोकांच्या देणग्या येतात, लोकांचा निधी येतो, तो योग्य ठिकाणी वापरला जाईल का याची खात्री करण्याचं काम या ठिकाणी यांचं असतं. त्याच्यामध्ये पारदर्शकता ठेवण्याचं काम हे आणि त्याच्याबद्दल विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं समाजाला देणं हे सुद्धा त्यांचं उत्तरदायित्व आहे. बघा त्यानंतर धार्मिक आणि सलोखा, सर्व धर्माच्या, आता हे बघा चर्च असेल, मस्जिद असेल, मठ असेल किंवा एखादी संस्था असेल, म्हणून याच्यामध्ये उल्लेख केलाय सर्व धर्माच्या धार्मिक स्थळांना. बघा त्यामुळं सर्व धर्म समभाव जे आपण म्हणतो तसंच आहे. बघा या ठिकाणी सर्व धर्माच्या धार्मिक स्थळांना एक समान कायद्याखाली आणून सामाजिक सलोखा टिकवणे, सगळ्यांना एका छायाचित्राखाली आणून त्यांचा सामाजिक सलोखा टिकवण्याचं काम या ठिकाणी या धर्मादाय आयुक्तालयाकडून केलं जातं. त्यानंतर शिक्षण, सामाजिक विकास. आता ट्रस्टच्या माध्यमातून बघा ग्रामीण भागात सुद्धा तुम्ही बघत असताल वाचनालय असतं, वाचनालय असतं, वाचनालय, ग्रंथालय म्हणतो आपण त्यांना किंवा वाचनालय म्हणतो. तर त्या वाचनालयामध्ये जाऊन बघा तुम्हाला वेगवेगळी पुस्तके या ठिकाणी तुम्ही मोफत वाचू शकतात, त्याचं सभासदपद घेऊ शकता, वाचू शकतात. त्याला निधी कुठून येतो, त्याला पुस्तकं कुठून मिळतात, तर हे धर्मादाय आयुक्तालयाकडून निधी मिळत असतो, तिथून पुस्तके उपलब्ध होत असतात. मग हे ट्रस्टचं जे काही उत्पन्न असतं बघा, हे जे काय शिक्षण आणि सामाजिक संस्था असतात त्या ट्रस्टच्या उत्पन्नातून शाळा, वाचनालय, रुग्णालय यांसारख्या उपक्रमांना प्रोत्साहन देण्याचं काम हे धर्मादाय आयुक्तालय करतं. आता बघा रुग्णालयामध्ये मित्रांनो बऱ्यापैकी मोफत सुविधा भेटत असतात.
तर अशा ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी धर्मादाय आयुक्तालयाकडून केलं जातं. वेगवेगळ्या शस्त्रक्रिया असतात, ठराविक ठराविक शस्त्रक्रिया असतात की कॉमन बऱ्यापैकी अशा लोकांना खूप म्हणजे एकापेक्षा अधिक लोकांना जास्त लाभ कसा घेता येईल अशी शस्त्रक्रिया या ठिकाणी असते. तर अशा ठिकाणी त्याला या आयुक्तालयाकडून निधी पुरवला जातो बघा. त्यानंतर वाचनालय, शाळा असतील बघा, ठीक आहे. आता भ्रष्टाचार रोखणे हा एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे आणि सामाजिक मुद्दा आहे. गैरवापर होत असेल, बनावट विश्वस्त मंडळे असतील आणि निधी जे लाटला जातो ते रोखण्याचं एक काम असेल बघा. म्हणजे सांगायचं काय, एखादा ट्रस्ट असेल, ते बनावट ट्रस्ट असेल की आणि त्याच्या नावाखाली निधी गोळा केले असेल बघा, निधी गोळा केला असेल आणि तो निधी इतर वाममार्गाला जर जात असेल किंवा त्या ट्रस्टचं जर काम समाज हिताचं जर नसेल तर अशा प्रकारच्या गोष्टींना आळा घालण्याचं काम या विभागाकडून या ठिकाणी केलं जातं. ह्या झाल्या सामाजिक भूमिका. आता तुम्हाला बऱ्यापैकी हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या असतील की बाबांनो आपल्या आसपास कुठेतरी खूप खूप मोठे मोठे ट्रस्ट या ठिकाणी असतात, खूप मोठे शाळा असतात, रुग्णालय असतात, त्याला निधी कुठून येतो, त्याचं कामकाज कुठून पाहिलं जातं. तर हे बघा यातून या ठिकाणी तुम्हाला लक्षात येत असेल बघा. पुढे जाऊया. आता बघा आपण सगळ्यात महत्त्वाचं निरीक्षक या पदाबद्दल थोडी माहिती बघूया. निरीक्षक हे जे काय पद आहे ते धर्मादाय आयुक्तालयामध्ये खूप महत्त्वाचे पद आहे. का तर खूप महत्त्वाचं का पद मानलं गेलेलं आहे, कारण जे काही संस्था, जे काही ट्रस्ट या ठिकाणी धर्मादाय ट्रस्ट असतील, जे काही महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्थापन झालेले आहेत, त्याचं काम बघण्याचं का जे काही काम किंवा त्याच ट्रस्टचं त्या संस्थेचं निरीक्षण करण्याचं काम हे निरीक्षक या पदावरती ह्या निरीक्षक या व्यक्तीकडे किंवा या पदाला ते काम विभागून दिलेलं आहे. आता समजा या निरीक्षक याला इन्स्पेक्टर पब्लिक ट्रस्ट असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं बघा, ठीक आहे, ते काय जास्त महत्त्वाचं नाही काय म्हटलं जातं, पण धार्मिक व धर्मादाय ट्रस्टची देखरेख करण्यासाठी आणि तपासणी करण्यासाठी व पारदर्शकता ठेवण्यासाठी बघा, तपासणी करणे आणि पारदर्शकता ठेवण्याचं काम या ठिकाणी निरीक्षक या पदाकडे दिलेलं आहे. आता हे पद कोणाच्या अंडर काम करतं किंवा कोणाच्या अधीन येतं, अधीनता, तर हे पद सहाय्यक धर्मादाय आयुक्त. सहाय्यक धर्मादाय आयुक्त हा कुठे काम करतो, जिल्ह्याच्या ठिकाणी काम करतो, जिल्ह्याच्या ठिकाणी काम करतो सहाय्यक धर्मादाय आयुक्त. आता सहाय्यक धर्मादाय आयुक्त हा कोणाच्या अधीन काम करतो, तर विभागीय आयुक्ताच्या अंडर काम करतो. विभागीय आयुक्त हे कोणाच्या अंडर काम करतं, तर महाराष्ट्र राज्याचा जो काही धर्मादाय आयुक्त असेल त्याच्या अंडर काम करतं. म्हणजे अशा प्रकारची जी काही साखळी आहे ती साखळी या ठिकाणी असेल. आणि निरीक्षक पद हे कुठे येतं, तर जिल्ह्याच्या ठिकाणी सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्या अंडर म्हणजे असिस्टंट चॅरिटी चेअरमन यांच्या अंडर काम खाली करते बघा. आता प्रत्येक जिल्हा उपविभागात हे निरीक्षकाची नेमणूक केली जाते, त्यामुळे निरीक्षक या पदाच्या खूप संख्या या ठिकाणी भरती सरळ भरतीमध्ये आलेली आहे, रिक्त पदांची संख्या. तर या संधीचं सोनं तुम्ही करा. त्यानंतर बघा निरीक्षक या पदासाठी काय जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत धर्मादाय आयुक्तालयाकडून? निरीक्षक पद हे निरीक्षक धर्मादाय आयुक्तालयाचे फील्ड ऑफिसर समजले जातात. आता फील्ड ऑफिसर याच्यावरून तुम्हाला समजलं असेल, फील्ड ऑफिसर कुणाला म्हणतात की ग्राउंड लेवलवरती जाऊन जो काम पाहतो त्याला फील्ड ऑफिसर म्हणतात. बघा, समजा आता गाव पातळीवरती आपण म्हणतो ग्रामसेवक असतो, कृषी सहाय्यक असतो, तलाठी असतो. आता त्याच्यामध्ये कृषी सहाय्यक नावाचा जो काही व्यक्ती आहे, जे काही पद आहे ते ग्राउंड लेवलवरती येतं, तलाठी असतो, तलाठी येतो. आता ज्या वेळेस आपल्याकडे एखादा सर्वे करायचा असेल तर फील्डवरती जाऊन काम करावं लागते तलाट्याला, कृषी सहाय्यकला फील्डवरती जाऊन काम करावं लागते, शेतकऱ्याच्या फील्डवरती जाऊन त्याला माहिती द्यावी लागते, त्याच्याकडून काही माहिती घ्यावी लागते, ती शासनापर्यंत काही शासनाची योजना असतील ते योजना त्या फील्डवरती जाऊन त्या शेतकऱ्यापर्यंत जाऊन पोहोचवावे लागतात. तलाठी असेल, समजा ओला दुष्काळ पडलेला असेल, कोरडा दुष्काळ पडलेला असेल, तर त्या प्रकारे त्या ठिकाणचे पंचनामे काम करण्याचं काम म्हणजे फील्डवरती जाऊन काम करण्याचं काम या ठिकाणी असतं. तसं निरीक्षक हे जे काही पद आहे हे फील्ड ऑफिसर म्हणून समजलं जातं. का तर बघा, तालुक्याची आता समजा जिल्ह्याला निरीक्षक पद हे असते, मग त्या जिल्ह्यामध्ये जेवढी काही ट्रस्ट असतील, ज्या काही शैक्षणिक संस्था असतील, जे काही रुग्णालय आहेत, या ज्या सर्व ठिकाणी जिथून निधी येतो, निधी जातो, ट्रस्टच्या ठिकाण ट्रस्टला, एखाद्या देवस्थानला, मंदिरांना, मस्जिदीला निधी येतात, त्या निधी आल्यानंतर <coughs> त्याचा योग्य वापर होतो का नाही ते तपासण्याचं काम, त्यानंतर रुग्णालयाला तो निधी जातोय का, कशा पद्धतीनं आयुक्तालयामार्फत येणाऱ्या रुग्णालयाला ज्या काही सेवा पुरवल्या जातात तो निधी व्यवस्थित वापरला जातोय का, भ्रष्टाचार तर होत नाही ना, निधी वेगळ्या पद्धतीने वाम मार्गाला तर जात नाही ना, जेव्हा ट्रस्टी आहेत ते ट्रस्टी नेमलेले असतात, ते ट्रस्टी व्यवस्थित काम करतायत का, वेगळ्या योग्य पद्धतीने निधीचं वाटप करतायत का, ते निधी जमा झालेला आहे तो निधी बरोबर तेवढाच जमा झालेला आहे का, त्याची नोंद झालेली आहे का, तो शासनाला कळवलं, त्याचा अहवाल दिलेला आहे का, तो अहवाल तपासण्याचं काम असेल. त्यानंतर त्या निधीचा योग्य वापर होतोय का हे सुद्धा या ठिकाणी पाहिलं जातं. ही सगळी आकडेमोड असेल, ही सगळी जी काय जमावाजमा असेल, ह्या सगळं देखरेखीचं काम या ठिकाणी फील्ड म्हणजे त्या ठिकाणी जाऊन हे फील्ड ऑफिसर म्हणून निरीक्षक हे काम करतात. मग याच्यामध्ये बघा, ट्रस्टची तपासणी असेल, नोंदणीकृत जे काही ट्रस्ट असतात नियमित असतील किंवा विशेष निरीक्षण करण्याचं काम हे ट्रस्टचं निरीक्षकचं काम असतं. त्यानंतर खात्यांची पडताळणी करणे, ट्रस्टचे आर्थिक हिशोब, खर्च आणि उत्पन्न तपासण्याचं काम या ठिकाणी या निरीक्षक पदाला आहे. त्यानंतर गैरव्यवहार झालेला असेल, आता मी त्यामुळे मागाशी उदाहरण दिलं की शनिशिंगणापूरचं जे काही देवस्थान आहे ते ट्रस्ट या ठिकाणी बरखास्त करण्यात आलं, तर त्याच्याबाबत वेगवेगळ्या न्यूज आपण पाहिलेल्या आहेत की किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तर मग तशा प्रकारचं काम या ठिकाणी निधीचा अपव्यय, विश्वस्तांमध्ये वाद झालेला असेल, गैरव्यवहार असतील, याची चौकशी करून त्याचा अहवाल तयार करण्याचं काम निरीक्षकाचं असतं. बघा, तुम्हाला मी जे इतके वेळ सांगतोय की बाबा निधीचा अपव्यय होतोय, गैरव्यवहार होतोय, ह्याची चौकशी करण्याचं काम हे निरीक्षक करतात. आता बघा, बरेच ठिकाणी ट्रस्ट असतात, मंदिर असतात, मस्जिद असतात, शैक्षणिक संस्था असतात, याच्यामध्ये जे काही विश्वस्त असतात ते विश्वस्तांचा वाद एकमेकांमध्ये असतो, चढाओढ असते पद मिळवण्यासाठी किंवा इतर काही गोष्टी असतात त्यांचे वाद, त्याच्याबद्दल जो काही वाद आहे त्याच्याबद्दल माहिती आयुक्तालयाला पोहोचवण्याचं काम या ठिकाणी हे निरीक्षक करत असतात. त्यानंतर तक्रारींची नागरिक काय करतात, आता एखादा ट्रस्ट आहे त्यांना कुणाला जर नागरिकांना वाटलं की याच्यामध्ये खूप गडबड गोंधळ चालू आहे तर तसा नागरिक अर्ज करू शकतात धर्मादाय आयुक्तालयाकडे आणि त्या ठिकाणी मग ती जी तक्रार आलेली असती त्याची प्राथमिक चौकशी करण्याचं काम या ठिकाणी निरीक्षक करत असतो. त्यानंतर हिशोब सादर करायला लावणे, ट्रस्टने वार्षिक हिशोब वेळेत जर नाही दिला तर त्याची नोटीस धर्मादाय आयुक्तालयाकडून त्या ट्रस्टला जाते आणि ते हिशोब करण्याचं काम, वसूल नोटीस देण्याचं काम या ठिकाणी निरीक्षक करत असतो. त्यानंतर मित्रांनो अहवाल सादर करणे, सहाय्यक धर्मादाय आयुक्तांना वेळोवेळी अहवाल सादर करण्याचं काम निरीक्षक पद हे करत असतं. का तर ते सहाय्यक धर्मादाय आयुक्ताच्या अंडर हे काम करत असतं, त्यामुळं त्याची जी काही काम आहेत ते अहवाल सादर करण्याचं काम या ठिकाणी वेळोवेळी सविस्तर अहवाल सादर करण्याचं काम आहे. नवीन ट्रस्टची माहिती देणे, आता समजा कुणाला नवीन ट्रस्ट या ठिकाणी उदयास येत असेल आणि त्याची जर नोंदणी करायची असेल तर मग ते नागरिक त्या ठिकाणी जाऊन माहिती विचारू शकतात. तर मग त्या ट्रस्ट स्थापन करण्याबद्दल धर्मादाय आयुक्ताकडून जी काही शासनाची गव्हर्नमेंटची जी काही माहिती आहे, कशा पद्धतीने नियम आहेत, अटी आहेत, हे सगळं त्यांना सांगण्याचं काम या ठिकाणी निरीक्षकाचं असतं. अशा पद्धतीने बघा, त्यानंतर नोंदणीसाठी आलेले जे काही ट्रस्ट आहे तर त्याची जागा, ते स्थळ जाऊन पाहण्याचं काम हे निरीक्षकाचं असतं, कामच ते फील्ड ऑफिसर म्हणून, त्यामुळे त्याला फील्ड ऑफिसर समजलं जातं त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये. बघा, ह्या सगळ्या मुख्य जबाबदारी या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ठीक आहे, आता हे जास्त वेळ होत असेल पण तुम्हाला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता नियुक्ती व सेवा अटी, आता महाराष्ट्र शासनाच्या धर्मादाय आयुक्तालयाबाबत गट ब ग्रुप बी चं पद आहे, तसंच सरळ सेवेमध्ये गट ड चं पद आपण समजतोय, पण महाराष्ट्र लोकसेवा आयोग किंवा विभागीय निवड मंडळामार्फत याची निवड केली जाते. जसं की आता आयुक्तालयाकडून सरळ सेवेमार्फत हे पद भरलं जातं, तर त्यामार्फत या ठिकाणी हे आहे. पगार श्रेणी व सातवा वेतन आयोगानुसार या ठिकाणी पगार श्रेणी आता भरपूर आहे, मी तुम्हाला ते पुढे जाऊन सांगणारच आहे. शासकीय सुविधा DA प्रवास भत्ता या ठिकाणी मिळाला जातो, निवृत्ती वेतन इतर सुविधा या ठिकाणी मिळतात. त्यानंतर पदोन्नती कशी होती बघा, निरीक्षक पदावरून पदोन्नती मिळू शकते, सहाय्यक धर्मादाय आयुक्त, त्यानंतर उपधर्मादाय आयुक्त आणि धर्मादाय आयुक्त, अशा पद्धतीने तुमच्या स्किलवरती, तुमच्या शिक्षणावरती तुम्हाला या ठिकाणी पदोन्नती मिळत जाते. बघा, अशा पद्धतीने ही आहे. त्यानंतर निरीक्षक हे धर्मादाय आयुक्तालयातील जनतेशी थेट संपर्कात असणारे अधिकारी असतात, तेच प्रत्यक्ष पाहणी करून ट्रस्टचे कामकाज नीट चालले का याची खात्री करण्याचं काम हे निरीक्षक पदाकडे आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, आता तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे निरीक्षक पद हे गटकच आहे. त्यानंतर S13ची वेतन श्रेणी आहे 35,400 ते 1,12,400 वेतन श्रेणीवरती या ठिकाणी हे पद आहे आणि 121 जागा आत्ताच्या भरतीला या ठिकाणी निरीक्षक पदाच्या आलेल्या आहेत. अशा पद्धतीने बघा मित्रांनो, आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे जे काही कर्तव्य आहे, त्यांच्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांचे अधिकार आहेत, निरीक्षक पदाबाबत जागा खूप आलेल्या आहेत. मित्रांनो, याबद्दल काही माहिती बऱ्यापैकी नव्हती म्हणून ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी मी या यूट्यूबच्या माध्यमातून केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपण जर या ठिकाणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सहकार्य करा. नमस्कार, मी या ठिकाणी आपली रजा घेतो. भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. Thank you.